फोटोज, मूर्त्या.
हाय.
ही बघा यांची मुलगी आहे.
बघा सगळी बसली जेवायला मस्तपैकी. नाही
तर हे बघा मित्रांनो, मस्तच केरळ ओणम सध्या केली आहे इथं. आम्हाला त्यासाठी बोलवलं आहे जेवायला. तर आता मस्तपैकी आम्ही जेवण घेणार आहोत. पंचपक्वानासारखे मस्तच केरळी सध्या या जेवायला सर्वजण.
शोभा कसं काय, मस्त आहे.
हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आता बघा मी आणि वहिनी कुठं निघालोया, कुठं निघालोय का
फिरायला.
फिरायला? नाही, मस्तपैकी ओणम सध्या जेवायला निघालोय आम्ही. आमच्या शेजारीच एक घर होतं बघा, पहिलं आम्ही जात होतो त्या ठिकाणी. त्यांनी आता नवीन घर बांधलं आहे. त्या नवीन घरी मस्तपैकी जेवायला निघालोय आम्ही. तर ओणमच्या सध्या कशी काय असते मस्तपैकी बघा सर्वांनी व्हिडिओ. छोटासाच व्हिडिओ आहे मस्तपैकी. हे इथंच पुढं घर आहे, मोठंच्या मोठं घर. त्या घरी आम्हाला ओणम सध्या खास स्पेशल पाहुणे म्हणून जेवायला बोलवलं आहे, आहे का ना. तर चला जाऊया डायरेक्ट तस त्यांच्या घरापाशी.
तच घराजवळ पोचलो आपण. हे आहे ते घर, कसं उंचीवर बांधलंय. वहिनी आली मागणं चालत. तर हे असं मस्त घर आहे बघा. तर ह्या घरी आपण सध्या ओणम सध्या जेवण्यासाठी आलोय. पहिले वास्तुशांतीला पण तुम्हाला याचा व्हिडिओ दावला होता, मस्तच बघा कसं छान असं घर आहे. तिथले आजोबा का बाहेर आले ते आजोबा, तर यांनी आम्हाला जेवायला बोलवले.
तर चला आता आपण बघा घरात जाऊया. घरात आपण आलोय, आजोबा उभे आहेत, <clears throat> आजीबाई बोलते ती, मुलगा अजून आला नाही, तो येत आहे गाडीवरून, आम्ही सांगितलंय शोभाने.
വന്നിട്ടിരിക്ക ഇത് വന്നു, ബൈക്കില്ല, ഞങ്ങൾ നടന്നു വന്നു.
तर हे बघा मस्तच घर बघा, पायऱ्या, प्रत्येक पायरीवर लाईट आहे. रात्रीचं देखाव मस्त दिसतो असं लाईट लावलं तर. हे बघा यांचे किचन, डबल किचन आहे, एक नंबरचे किचन, चिमणी मस्त लावली आहे. तर बघा आमच्या जेवणाची तयारी करून ठेवली आहे, पानं केळीची तोडून ठेवली ती. तर केळाच्या पानावरील सध्या मस्तच असणार आहे. तर केळाच्या पानावरील सध्या मस्तच असणार आहे बघा. तर सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण बघा. हे दोन नंबरचं किचन आहे. पुन्हा आपण एक नंबरच्या किचनमध्ये काय काय केलं बघा, किती भाज्या तयार केल्या बघा केरळ पद्धतीच्या. सांबर, पाईस, जवळजवळ दहा प्रकारच्या भाज्या तयार करून ठेवल्या त्या. पुढचं थोड्या वेळाने मी सांगतोच तुम्हाला. हे बघा, हे ख्रिश्चन लोक आहेत तरी पण ओणम साजरा करतात.
വല്ലപ്പോൾ
तिकडे केरळमध्ये ओणम साजरा सर्व हिंदू ख्रिश्चन लोक मिळून करतात.
കൂട്ടുകാരില്ലല്ലോ ഇപ്പൊ.
तर ते ख्रिश्चनचे येशू ख्रिस्तांचे फोटोज, मूर्त्या.
ഹായ്.
ही बघा यांची मुलगी आहे.
या मुलगीची मम्मी इटलीला असते कामाला आणि दोन भाऊ आहेत, ते पण इटलीला आहेत.
तर बघा मस्तपैकी मांडून ठेवलंय.
तर हे बघा सध्या काय काय.
पुलशेरी, सांबर, गोटकरी, कुठले कुठले ते मला नाव पण नाही ते पायसम, चिप्स. ഇതിൻ്റെ പേരെന്നാ?
ചക്രവർത്തി ചക്രവർത്തി.
ആ, ചക്രവർത്തി. ഇതിൻ്റെ
അവിയല്, എലശ്ശേരി എലശ്ശേരി, കിച്ചടി.
അവില. ആ, ഞാൻ മറന്നു പോയി കുറേ പേര്. മസ്തपैकी पापडम, पायसम, भात,
ही पण दाखवा केळाच्या पानाची असं
ചോറ്. केळाची पानं. तर चला आता आपण जेवण करूया सर्वांनी मस्तपैकी.
അവിടെയൊക്കെ ഇലയില്ലേ? നിങ്ങളുടെ അവിടെ ഇങ്ങനത്തെ ഇലയില്ലേ?
तर मस्तपैकी आता पानं वाढायला चालली ती. शोभा पण वाढायला सुरू मदत करते त्यासनी.
വായിലിടണോ?
त्या मुलांची मम्मी विटलीला असते.
വായിലിടണോ?
हम्म तर हाय मित्रांनो, मस्तपैकी बघा आता वाढून ठेवलंय. सगळेजण बसले ते जेवायला. शोभा, शुभम, एलिझाबेथ, मनोज चटन, അപ്പച്ചൻ, അമ്മച്ചി ഒരു സൈഡിൽ ഇരിക്കുക ജോഡിയായിട്ട്. तर चला आता आपण मस्तपैकी जेवण करून घेऊया. वाढून झालंय भात, पापडम, सांबर, सर्व मिक्स भाज्या, अविल, चिप्स. तरी सगळी मस्तच बघा आमच्या शेजारी येते. चला जेवूया मग मस्तपैकी. तरी बघा सगळी बसली जेवायला मस्तपैकी. नाही निघडणार.
तर हे बघा मित्रांनो, मस्तच केरळ ओणम सध्या केली आहे इथं. आम्हाला त्यासाठी बोलवलं आहे जेवायला. तर आता मस्तपैकी आम्ही आता जेवण घेणार आहोत. पंचपक्वानासारखे मस्तच केरळी सध्या. या जेवायला सर्वजण.
शोभा कसं काय, मस्त आहे. <laughs> तर चला ओके मित्रांनो, मस्तपैकी आता जेवण झालं बघा. मग शोभा पण आले हात धुवून, पोट भरून जेवून. भरलं का पोट? तर शुभम पण बसलाय. तर सर्वांचं जेवण मस्तपैकी झालं. करायला चार पाच तास गेलं असतं, आम्ही दहा मिनिटात संपवलं. അല്ലേ? ഉണ്ടാക്കാൻ നാലഞ്ച് മണിക്കൂർ പോയി, നമ്മൾ പത്ത് മിനിറ്റ് കൊണ്ട് തീർത്തു.
അവനിങ്ങോട്ട് വരണുണ്ടോ? അവൻ വരുമ്പോ ഇങ്ങോട്ട് വരാൻ വേണോ?
ചോറ് लावण्या. तर चला ओके बाय. कसं काय वाटलं व्हिडिओ? आवडला तर सर्वांनी नक्की लाईक करा. नवीन कोण तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे असंच व्हिडिओ तुम्हाला केरळमधलं बघायला मिळते माहिती का नाही? ओके.